नमस्कार मित्रांनो, बघा आपण एखाद्या नात्यात असतो मित्रांनो, पण त्या नात्यात आपल्याला तेवढी इज्जत, तेवढी किंमत मिळत नसते मित्रांनो. तरीही आपण ते नातं मनापासून निभवत असतो, कारण आपलं समोरच्या व्यक्तीवरती तेवढं प्रेम असतं मित्रांनो. वारंवार ठेच खाल्लं तरी आपलं मन तिथेच घुटमळत असतं. पण मित्रांनो, तुम्ही कधी या बारकाईनं या गोष्टींचा नात्यामध्ये विचार केला आहे का? बघा, ती व्यक्ती सतत आपला अपमान करत असते, सतत आपल्या कमजोरपणा, आपला कमकुवतपणा जगासमोर मांडत असते मित्रांनो. ती व्यक्ती तुम्हाला अजिबात इज्जत देत नाही. ती इतरांसमोर तुमच्या चुकांचं नेहमी गाऱ्हाणं गात असते मित्रांनो. ती क कोणत्याही खडतर परिस्थितीत तुमच्यासोबत उभी नसते, या उलट तुम्हाला त्यावेळी दोष देऊन मोकळी होते. असं तुमच्यासोबत पण घडत असेल तर मित्रांनो, तुम्हाला वेळीच सावध होणे गरजेचं आहे. कारण मित्रांनो, जर तिच्या तोंडून वारंवार या गोष्टी ऐकायला मिळत असतील तर मित्रांनो समजून जा, नातं खूप शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तिच्या तोंडून वारंवार परपुरुषाची स्तुती तुम्हाला ऐकायला मिळत असेल, परपुरुषाचं कौतुक स्त्री जास्त करत असेल तर समजून जा तिला तो पुरुष आवडू लागला आहे. मित्रांनो, हे तेव्हाच घडतं जेव्हा स्त्री आपल्या नात्यातल्या व्यक्तीचा अपमान करते, आपल्या नात्यातल्या पुरुषाचा अपमान करते आणि त्याच्या कमकुवत बाजू जगासमोर मांडते आणि परपुरुषाची स्तुती मन भरून करते, तेव्हा सहज समजू शकतं की तिच्या मनात त्याच्याबद्दल ओढ वाढलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.